आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24 तास. विराज शिंदे यांची राष्ट्रीय पातळीवर निवड. सविस्तर बातमी अशी की, कारंजा येथील उन्नत दिशा महिला विकास प्रतिष्ठानचे सचिव चैताली शिंदे यांचे सुपुत्र विराज संदीप शिंदे यांची मॉडेल इन्स्पायर अवॉर्ड 2024 ते 25 साठी राष्ट्रीय पातळीवर निवड झाली आहे. भंडारा शहापूर येथे झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेतून विराज शिंदेला मॉडेल निवडले गेले आहे. संपूर्ण परिवारासह मित्रमंडळ तसेच परिसरात आनंदाचे वातावरण पसरले आहे. विराज शिंदे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. उन्नती महिला विकास प्रतिष्ठान संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर डहाके, समन्वयक उदय इंगळे, रोशनी हिवाळे, विनोद हिवाळे, विजय हिवाळे तारांगण धनज शिक्षक वृंद आणि परिवहन समितीकडून विराजचे कौतुक आणि अभिनंदन करण्यात येत आहे, असे आमचे प्रतिनिधी अब्दुल समीर यांनी कळविले. धन्यवाद.
अवॉर्ड नॉमिनेशन मध्ये आहे आणि त्यांनी एक छोटंसं पुस्तक सुद्धा लिहिलेलं आहे आणि त्याची इच्छा आहे की तिथं अध्यक्ष साहेबांना ते पुस्तक तो देऊ इच्छितो.
विद्यार्थ्याचं नाव आहे प्रांजल भिलारे, Pranjal Umesh Bhilare, Modern School and Junior College, Thane.
Hello sir, हा विद्यार्थी अनेक सातवीतच आहे, परंतु अनेक मोठ्या मोठ्या कॉन्फरन्समध्ये गाईड म्हणून काम करतो. चाइल्ड हेल्पलाईनचा सुद्धा तो मार्गदर्शक आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. महाराष्ट्राला अभिमान वाटावा असा हा विद्यार्थी.